रायगड जिल्ह्यात प्रथमच पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेल शहरात येत्या 1 डिसेंबर 2024 रोजी ही पूर्ण मॅरेथॉन म्हणजेच 42 किलोमीटरची स्पर्धा पार पडणार आहे. मंगळवारी दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी मॅरेथॉन स्पर्धेच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते हे अनावरण डिजिटल पद्धतीने पार पडले. यावेळी मॅरेथॉनशी संबंधित वेबसाईटच्या पेजचं प्रकाशन पार पडले आणि रजिस्ट्रेशनसाठी नोंदणीही सुरू झाली आहे. कार्यक्रमासाठी रनर अंजित कंबोज, डॉक्टर कल्याणी पाटील हे उपस्थित होते, तर स्पर्धेचे आयोजक सुरेश रिजवूड, प्रफुल्ल वाजे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार ठाकूर यांनी केले. दरम्यान या मॅरेथॉन स्पर्धेसाठी नोंदणी करायची असल्यास इंडिया रनिंग आणि टाउन स्क्रिप्ट वर ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे.
रायगड जिल्हा हा आपल्या शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि उद्देश एवढाच आहे की जर रायगडमध्ये आपण मॅरेथॉन करतोय, रनिंग करतोय, तर शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथे असावी, नाव आपलं असं पनवेलचं नाव तिथे आलेलं आहे, रायगड जिल्ह्याचं नाव आलेलं आहे आणि त्या स्पर्धेचं नाव मॅरेथॉन म्हणून पण आलेलं आहे. महाराजांचा आशीर्वाद घेऊन धावपटी मशाल घेऊन हा निघालेला आहे. हा संदेश त्या लोगोमधनं आपण त्यांना देतो. फुल मॅरेथॉन जी आहे ती 18 वर्षापासून पुढे आहे. 18 वर्षापासून हाफ मॅरेथॉनसुद्धा आहे पुढे. 16 वर्षापासून 10 किलोमीटरची आहे आणि 5 वयोगटापासून, 5 वर्षाच्या वयोगटापासून ती 2 किलोमीटरची पुढे रनिंग आहे.
सर्वात जास्त रूट किती किलोमीटरचा आहे याच्यामध्ये?
42 किलोमीटरचा आहे.
महाराष्ट्रातून स्पर्धक याच्यामध्ये घेतले आहेत का मोजक्या शहरातले काय असं?
नाही, ॲक्च्युली मॅरेथॉन आपण ज्यावेळेस आयोजित केली आहे ह्या येथे स्पर्धक अख्ख्या भारतातून येणारे असतात, परदेशातून येणारे असतात. डिपेंड्स आपण कसं करतो त्याच्यावर.
त्यांच्यासाठी
आपला मॅरेथॉनचा उद्देश एकच आहे की आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण जे बघतोय, लहान मुलं, आपल्या घरातली मुलं बाळं ही खेळाकडे फार कमी बघतात. तर मग अशा स्पर्धांच्या माध्यमातून लोकांनी खेळापर्यंत पोहोचावं आणि खेळपटू व्हावं, जास्तीत जास्त भारतासाठी खेळाडू निर्माण व्हावे, ॲथलीट्स निर्माण व्हावे, हा याच्या मागचा उद्देश आहे.
आज जे वाढलेलं शहर आहे, महापालिका असू द्या, ग्रामीण भाग आहे, या सगळ्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना आम्ही म्हणतोय की यांना ब्लड प्रेशरच्या व्याधी जडता कामा नये, यांना कोलेस्ट्रॉल, डायबिटीज याचा सामना करावा लागू नये, तर त्यांनी फिटनेस ठेवण्याची आवश्यकता आहे. तो फिटनेस केव्हा ठेवला जाईल? जेव्हा अशा पद्धतीच्या स्पोर्ट्स इव्हेंटच्या बरोबर आम्ही स्वतःला जोडून घेणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आमच्या मनाशी संकल्प करणार आहोत की ठीक आहे, भरपूर काही आम्हाला आमच्या आईवडिलांनी दिलं असेल, सृष्टीनं आम्हाला दिलं असेल, पण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक बरा नाही. आम्हाला जर संतुलन राखायचं असेल, फिटनेस हा आम्हाला ठेवावा लागणार आहे आणि त्यामुळे या फिटनेसच्यासाठी आयोजन केलेलं हे पाऊल म्हणजे ही मॅरेथॉन स्पर्धा आहे.
अशा मॅरेथॉन स्पर्धा आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या संस्था घेत राहतात. म्हणजे आम्ही रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीनं आम्ही अशी स्पर्धा दरवर्षी खारघरमध्ये घेतोय, पण ती अर्ध मॅरेथॉन असते किंवा अलीकडच्या काळामध्ये त्यालाही कमी प्रतिसाद लाभायला लागला आहे. आम्हाला त्याच्याबरोबर 10 किलोमीटर स्पर्धा, 5 किलोमीटर स्पर्धा याही स्पर्धा त्याच्याबरोबर भरवाव्या लागतात. आपल्याकडं पेण आणि परिसरामध्ये जे JSW आहे ते JSW तेही लोक मॅरेथॉनचं आयोजन करत असतात. कुठेतरी अलिबागलाही एखाद्या मॅरेथॉनचं आयोजन होत राहतं. वेगवेगळ्या धावण्याच्या स्पर्धा या आपल्या परिसरामध्ये घेतल्या जातात. आणि कुमारजींनी सांगितल्याप्रमाणे आता आपले खेळाडू हे केवळ राज्यात जिल्ह्यात नाही, ते आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जायला लागले. अगदी सेकंदांनी ज्यांचे प्राइजेस उठतात अशामध्ये सुद्धा आता या तुमच्या धावण्याच्या स्पर्धा या आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये आपले खेळाडू त्या टॉप फील्डवरती, टॉप स्टेजवरती परफॉर्म करताना आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतात. देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मॅरेथॉन घेतल्या जातात. मुंबई मॅरेथॉन जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाते, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. अशा पद्धतीच्या आता वेगळ्या लडाख मॅरेथॉन घेतली जाते. खरदुंगला स्पॉट त्याच्यामध्ये म्हटला जातो, 72 किलोमीटरपेक्षा जास्त त्याचं अंतर आहे. आणि अशा देशाच्या श्रीनगरपासून ते काश्मीर कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा घेतल्या जातात. मग या स्पर्धेचं वैशिष्ट्य काय, ही आपली स्पर्धा आहे. सगळ्यात मोठं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड या राजधानीच्या जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा संपन्न होते आणि म्हणून त्यांनी त्याचं या ठिकाणी लोगो अनावरण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी त्या मेघडंबरीमध्ये बसलेला असं जे चित्र आहे यासह लोगो प्रकाशित केला. प्रफुल्लजी, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. रायगडविषयी, महाराजांविषयी ज्याला अभिमान नाही असा माणूस रायगडमध्ये मला वाटत नाही की तो शुद्धीवरती जगतो. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपण सगळ्या क्षेत्रामध्ये वाटचाल करत असतो. या क्रीडा क्षेत्रामध्ये ही त्यांची संस्था ही कूच करते, याबद्दल मी या संस्थेला आयोजन करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला आहे त्या सर्वांनाच मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.